कर्जत तालुक्यातील खांडस ग्रामपंचायतमधील गावंडवाडीमध्ये पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. वाडीपासून एक किलोमीटर अंतरावर पाझर तलाव आहे. मात्र तलावाची साफसफाई अनेक वर्ष करण्यात आली नसल्याने पाण्याचे झरे बंद झाले आहेत. त्यामुळे पाझर तलावाच्या खाली असलेल्या विहिरी कोरड्या झाल्या आहेत. दरम्यान जलजीवन मिशनमधील नळपाणी योजनेचे काम दोन वर्षापासून बंद आहे. त्यामुळे महिलांना डावरे खोदावे लागले आहेत. जलजीवन मिशनमधून नळपाणी योजना गावंडवाडीसाठी मंजूर आहे. त्या योजनेसाठी वाडीमध्ये जलकुंभ बांधून वर्ष लोटलंय, मात्र अन्य कोणतीही कामे संबंधित योजनेचे ठेकेदार यांनी पूर्ण केलेली नाहीत. त्यामुळे नळपाणी योजना देखील कार्यान्वित होऊ शकली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी या ठिकाणी असलेले पाझर तलावाची दुरुस्ती देखील शासनाने केली पाहिजे. तसेच नळपाणी योजना वेळेत पूर्ण करून गावंडवाडीमधील आदिवासी लोकांवर भर उन्हात पाण्यासाठी करावी लागणारी धावपळही थांबेल.
आज आपण मौजे गावंडवाडी बंधाऱ्यावर आहेत. या बंधाऱ्यावर गावंडवाडी सोडून आजूबाजूचे चार पाच वाड्यांचा उदरनिर्वाह या बंधाऱ्यावर होत असतो. हा बंधारा म्हणजे एक चार पाच वाड्यांसाठी एक असणारा पाण्याची व्यवस्था आहे. परंतु आज आपण या बंधाऱ्याकडे पाहिलं गेले असते तर वर्षानुवर्षे येणाऱ्या गाळामुळं तो पूर्णपणे गाडलेला आहे आणि पाणी अतिशय खराब झालेलं आहे. आज कुठल्याही गावात उत्तर कार्य असो किंवा काही असो तरी आपण ते कार्य पान पार पाडण्यासाठी या बंधाऱ्याचा आधार घेतो आणि या बंधाऱ्याच्या खाली गावंडवाडी, पेटारवाडी या गावांकरता पाणी योजनेसाठी उद्बंद विहीर खोदलेले आहे. त्या विहिरीलासुद्धा पाणी जात नाही. पूर्णपणे गाळाने पॅक झाल्यामुळे पाणी पाझर होत नसल्यामुळं गाळ काढणे आवश्यकता आहे.
आमच्या गावात दोन वर्ष झाले टाकी बांधले, पाण्याची व्यवस्था करा. दोन दोन तास डवऱ्यावर घालवायला लागतात.
पाणी योजनेचे किती वर्ष आले तुम्हाला पाणी आला नाही तिथे?
च कितीक वर्षा झाली पाणी नाही आमच्या गावात.
टाकी बनून आता झालेली आहे तुमची.
हा, आता जा दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले, दोन वर्ष.
Karjat Live Santosh Perne, Karjat.